शेतकरी सहकार विकास पॅनेलच्या 17 पैकी 13 जागांवर विजय. दिनांक 30 जून रोजी सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक रविवार दिनांक 29 रोजी पार पडली. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्याविरुद्ध भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्यात सरळ लढत झाली. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पॅनलने 17 पैकी 13 जागेवर विजय मिळवला. या निवडणुकीतील शेतकरी सहकार विकास पॅनलचे विजयी उमेदवार: प्रभाकर दयाळराव काळे, सहकारी संस्था; संजय काशीनाथ निकम, वैयक्तिक मतदारसंघ बनोटी; सुभाष अजबराव बोरसे, वैयक्तिक मतदारसंघ बनोटी; संजय काशीनाथ निकम, वैयक्तिक मतदारसंघ बनोटी; लहाने भगवान कौतिक, बिनविरोध सहकारी संस्था; राधेश्याम जगन्नाथ जाधव, वैयक्तिक मतदारसंघ फर्दापूर; रंगनाथ रामदास वराडे, वैयक्तिक मतदारसंघ फर्दापूर; गुलाबसिंग देवसिंग पवार, सहकारी संस्था मतदारसंघ फर्दापूर; चंद्राबाई शिवदास राजपूत, महिला राखीव मतदारसंघ; प्रतिभा धरमसिंग सोळंके, महिला राखीव मतदारसंघ; भारत बाबूराव तायडे, अनुसूचित जाती जमाती मतदारसंघ; मोतीराम नारायण तेली, इतर मागासवर्गीय मतदारसंघ; राजेंद्र पेलाद राठोड, विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्ग मतदारसंघ. आमदार अब्दुल सत्तार यांच्या पॅनलने विजय मिळवताच त्यांच्या सोयगाव येथील जनसंपर्क कार्यालयासमोर पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख तथा विजयी उमेदवार प्रभाकर आबा काळे, त्यासोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख तथा विजयी उमेदवार राजेंद्र राठोड यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विश्वास दाभाडे, शिवसेना तालुका प्रमुख धरमसिंग चव्हाण, शिवसेनेचे गटनेते अक्षय काळे, स्वप्नील पाटील, सलीम खा पठाण, शिवदास राजपूत, हर्षल काळे, कुणाल राजपूत, किशोर मापारी, राजू दुतोंडे आदींची उपस्थिती होती. DSP news live, Sillod Soygaon प्रतिनिधी विजय काळे.
शेतकरी सहकार विकास नामदार माजी मंत्री अब्दुल सत्तार, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कृपछत्रामुळे आज या शेतकऱ्यांनी, सोयगाव तालुक्याच्या शेतकऱ्यांनी या नेत्यांवर विश्वास दाखवत सगळ्या उमेदवारांवर विश्वास दाखवला. आमचे 13 उमेदवार विजयी झाले, 2 उमेदवार 1 आणि 2 मत पराभूत झाले. ती खंत आमच्या मनात आहे. 17च्या 17 होण्याची आमची अपेक्षा होती, तरी सर्व शेतकरी बांधवांचं, जनतेचं मनापासून आभार.
संघाच्या सहकार पॅनेलचा आज जो हा विजय झाला आहे, सर्वप्रथम मी मतदारांचा आभार मानतो व या पॅनलसाठी ज्यांनी जी महत्त्वाची भूमिका वाजवली ते आमचे नेते नामदार अब्दुल सत्तार साहेब यांचा सिंहाचा वाटा असल्यामुळे व त्या उबाठाचे राजूभाऊ राठोड या परिसरातून त्यांचा व नामदार अब्दुल सत्तार साहेबांचा मोठा प्रमाणामध्ये सहकार्य व मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन त्यांच्या माध्यमातून झालं, म्हणून हा एवढा मोठा विजय आज आमच्या सहकार पॅनलचा झाला आहे. याचं खरं सगळ्यात सगळं श्रेय नामदार अब्दुल सत्तार साहेब, राजू राठोड या दोघांना जातं असं मी या ठिकाणी ग्वाही देतो व थांबतो. मतदारांचे परत मनापूर्वक आभार मानतो व ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं कळत न कळत त्यांचेही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्ता राहणार कोण? सत्ता सभाशिवाय राहणार कोण? हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.